नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आपण हा जो व्हिडिओ आणलेला आहे हा एका एक्झिबिशनमधला व्हिडिओ असणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, तुम्ही जर बघत असाल तर तुम्हाला ॲक्टर्स लोकांचे जे ड्रेस आहेत ते तुम्हाला ह्या ताईंकडे उपलब्ध होऊन जाईल. पण तुम्हाला बाहेरच्या रेटपेक्षा ह्या ताईंकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, खास स्पेशल ऑफर चालू आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला असेल तर एक नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला मात्र विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्ते.
हेलो नमस्ते, मेरा नाम उर्वशी कोठारी है और मेरा ब्रांड का नाम कॉटन कैंडी अपैरल्स है. सो, मेरे पास ड्रेसेस है, ये देखो, ये यूनिक कलेक्शन है. अनुष्का शर्मा बुटीक पीस है जो पर्सनली अनुष्का शर्मा ने पहना है.
इसका कॉस्टिंग क्या रहता है ma'am?
Two thousand है, two thousand या
Thousand rupees, two thousand rupees आहे. तर बघू शकता वी नेक मध्ये गळा दिलेला आहे आणि खूप सुंदर असं पॅटर्न्स मध्ये फ्लॉवरची डिझाईन आहे पूर्ण आणि कपडा क्वालिटी बघता तर एकदम स्मूथ आहे, एकदम rayon cotton.
प्योर कॉटन है, pure cotton, yes pure cotton.
आणि दुपट्टा पण, दुपट्टा किती मीटर आहे मॅडम? हा अडीच मीटर पर्यंत असेलच ना?
चार, हाँ हाँ, जो नॉर्मल मीटर रहता है वो.
अच्छा, नॉर्मल मीटर. तर बघू शकता ड्रेस.
और नीचे पैंट भी है.
अच्छा, पायजमा आणि अस्तर पण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता आतमध्ये कॉटनचं अस्तर दिलेलं आहे आणि पायजमा बघू शकता प्युअर कॉटन मध्येच आहे.
हाँ, अस्तर है और अंदर भी लाइनिंग है.
अच्छा, आतमध्ये पण लाइनिंग दिलेलं आहे.
हाँ,
अरे वा, मस्तच, खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. दोन हजार किंमत आहे. आता बाहेर तुम्ही ड्रेस पीस घेता साधा, ते शिवूनच तुम्हाला नाही म्हटलं तर चौदाशे पंधराशे जातात, पण इथं रेडीमेड कलेक्शन बघता ना तर एकदम मस्त असणार आहे. हँड पण बघू शकता फुल हँड मध्ये आणि हाताला पण पॅटर्न दिलेले आणि विथ लेस दिलेले, एकदम खूप मस्तच कलेक्शन आहे, भारी कलेक्शन असणार आहे.
पैटर्न है.
दोन हजाराच्या किमतीमध्ये तर एकदम.
डिस्काउंट इधर आओगे आप स्टॉल में तो आपको डिस्काउंट भी मिलेगा.
अच्छा, डिस्काउंट पण भेटणार. बघा मॅडमनी आपल्याला ते पण सांगितलं की डिस्काउंट पण भेटणार. वाव कलेक्शन आहे आजचं, मस्तपैकी असं कलेक्शन होणार आहे. अजून तुम्हाला काही ड्रेसचं कलेक्शन मी दाखवते बघा. पुढे अजून ड्रेसेस आहेत बघा. हे एक पॅटर्न झालं, ह्याच्यामध्ये एक आहे, हा एक दुसरं एक मटेरियल आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेला अं, पूर्ण ड्रेसचं मटेरियल येणार आहे. ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल होतील ना?
हाँ हाँ,
हा बघ, हे एक पॅटर्न्स एक आहे, मस्त असे पॅटर्न्स आहेत वेगवेगळे, नवीन युनिक कलेक्शन आहे.
डिजिटल प्रिंट में, सिमर मटेरियल में.
अच्छा, डिजिटल प्रिंट मध्ये. वाव, खूप भारी एकदम कलेक्शन आहे, एकदम मस्तच वाटतं.
ये टू थाउजेंड फोर हंड्रेड का है.
अच्छा, two thousand four hundred.
Yes, because इसका material if you can touch and feel, boutique piece है.
Wow, multi भारीच कलेक्शन आहे, एकदम मस्त. हे ऍक्च्युली मस्त वाटतं पॅच बघायला, एकदम भारी.
हाँ, ये पैच अच्छा है. और ये पूरा दुपट्टा देखो.
गळा पण बघू शकता. वाव, दुपट्टा पण एकदम स्मूथ आहे, कपडा मटेरियल आणि लेस दिलेली आहे, विथ लेस आहे साईडला आणि पूर्ण प्रिंटिंग केलेलं आहे. बघू शकता पूर्ण डिजिटल प्रिंट आहे.
हाँ, डिजिटल प्रिंट और
गळा बघू शकता, गळा पण असा वी आकाराचा गळा येणार पानाच्या डिझाईन मध्ये. हात पण बघू शकता, हाताला पण मस्तपैकी अशी प्रिंट दिलेली आहे. हात पण फुल हँड येणार आहे.
और शेडिंग जैसा है, शेड शेड किया हुआ है.
अच्छा, हा
और नीचे पैंट भी देखो.
अस्तर पण दिलेला आहे, ह्याला विथ अस्तर येणार आहे. पॅन्ट बघू शकता, पॅन्ट पण एकदम मस्त, एकदम कपडा क्वालिटी.
असणार आहे एकदम, काही त्याच्यावर डाऊट नाही. ह्याची प्राइस काय होती madam?
Two thousand four hundred.
Two thousand four hundred. पायजमाला elastic पण आहे, बघू शकता.
ये हाँ हाँ,
कम्फर्टेबल आहे आपल्याला उठण्या बसण्यासाठी वगैरे, लेडीला नॉटची काही गरज नाही, आपल्याला कम्फर्टेबल होईल असं आहे कलेक्शन. मस्तच कलेक्शन आहे, खूप छान आहे, भारी. अजून आपण पुढे एक एक कलेक्शन बघून घेऊया. सुंदर असे कलेक्शन आहे, एकदम मस्तच. वाव, हे पण एक खूप सुंदर असं कलेक्शन बघू शकता. वाव, लेमन कलर मध्ये कलेक्शन येणार आहे, गोल गळा येणार.
रोमन सिल्क प्रीमियम क्वालिटी में है, कपड़ा फटेगा नहीं।
क्वालिटी एक्चुअली मेन मटेरियल अच्छा है मैम, इसके वजह से आपका प्राइसिंग भी.
हाँ, फटेगा नहीं कपड़ा जरा भी।
पॅन्ट पण बघू शकता, बॉल बॉटम सारखी पॅन्ट आहे, एकदम मस्त अशी पूर्ण अशी घेरवाली आहे, बसायला उठायला कम्फर्टेबल आहे.
हाँ
गळा बघू शकता, पूर्ण वर्क केलेला गळा असणार आहे, बारीक एकदम यू बघू शकता ह्याचं टिकल्यांचं एकदम वर्क केलेलं आहे आणि हँडलूम हँडवर्क केलेलं कलेक्शन असणार आहे. दुपट्टा पण अडीच मीटर येणार, दुपट्ट्याला पण बघू शकता असे गोंडे दिलेले, युनिक असे फॅन्सी गोंडे येणार आहे.
हाँ,
प्लस हाताला पण बघू शकता. ह्याच्यामध्ये साईज कितीपासून कितीपर्यंत भेटते?
इसमें एल से थ्री एक्सएल तक है मेरे पास।
अच्छा, एल से थ्री एक्सेल तक मिल जाएगा आपका.
ये
ओके, मस्तच कलेक्शन, युनिक कलेक्शन होणार आहे आजचं. मस्तपैकी असं ड्रेसचं खूप भारी कलेक्शन घेऊन आलेत मॅडमकडे.
this is sixteen fifty only
अच्छा,
price.
एक हजार सहाशे पन्नास रुपयाला बघू शकता हे कलेक्शन तुम्हाला.
और इधर आओगे स्टॉल में तो आपको डिस्काउंट भी मिलेगा।
अच्छा, डिस्काउंट पण भेटणार. आणि खरंच कलेक्शन एकदम भारी आहे. कपडा क्वालिटी, मेन कपडा क्वालिटी बघा, कपडा क्वालिटी तर बघता ना तर एकदम भारी, एकदम म्हणजे टिकाऊ आहे एकदम. असं लोकल मटेरियल नाही आहे ऍक्च्युली, हे हे स्टँडर्ड लेवलचं बोलतो ना आपण एक मटेरियल, त्यामध्ये आहे. ह्याच्यामध्ये अजून कलर्स व्हरायटी तुम्हाला अजून कलर्स साईज वगैरे अवेलेबल होऊन जातील फक्त.
वैरायटीज सब में मिलेगा आपको, सब साइजेस में मिलेंगे, वैरायटीज कलर सब मिलेगा।
मस्तच, खूप सुंदर. तर आपण अजून एक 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 कलेक्शन बघून घेऊया. अजून ह्याच्यामध्ये ड्रेस मध्ये मटेरियल आहे काय काही?
है ना ड्रेसेस।
वाव, हे तर एक एक मस्तच मस्तच कलेक्शन आहे, भारी एकदम.
इसमें डबल कलर वाला दुपट्टा है,
वाव, हे तर खूपच भारी वाटलं एकदम कलेक्शन. गळ्याला बघू शकता गोल गळा दिलाय आणि हा पॅच पूर्ण भरलेला आहे. पूर्ण हँडलूमचं काम आहे, बारीक एकदम वर्कचं काम आहे, मण्यांचं मोत्यांमध्ये आहे. आणि कपडा कलर क्वालिटी बघता तर एकदम भारी आहे. याच्यामध्ये कलर अवेलेबल होऊन जातील. दुपट्टा पण एकदम पूर्ण भरलेला आहे, डबल शेड आहे.
डबल शेड वाला दुपट्टा,
आणि ओके, ह्याचा पायजमा कुठला आहे?
ये लेस पैटर्न है इसमें।
अच्छा, लेस पॅटर्न मध्ये आहे पायजमा. पायजमा पण बघू शकता एकदम भारी होणार आहे, एकदम मस्तपैकी पूर्ण एम्ब्रॉयडरीचं काम आहे आणि खाली लेस लावलेली एकदम. पायजम्याला जर साईज बघता तर आपल्याला कम्फर्टेबल आहे उठायला बसण्यासाठी. अस्तर विथ अस्तरवाला आहे.
हाँ, अस्तर वाला है,
प्लस ह्याची जर हे बघता आतली शिलाई पण बघता ना तर पूर्ण डबल ह्याचं आहे, आत बाहेरनं पण ओव्हरलॉक केलेलं आहे.
ओवरलॉक किया हुआ है।
मस्तच, खूप सुंदर असं कलेक्शन आहे, भारीच. इसकी कॉस्टिंग क्या रहती है मॅम?
सिक्सटीन फिफ्टी ये भी.
अच्छा, एक हजार सहाशे पन्नास.
इसमें भी आपको डिस्काउंट मिल जाएगा.
अच्छा, डिस्काउंट पण भेटणार आहे. तुम्ही नक्कीच और आप ऑनलाईन करताय का मॅम?
हाँ, ऑनलाइन करते हैं.
ओके, ऑनलाइन.
मेरा इंस्टाग्राम पेज भी है कॉटन कैंडी अपैरल्स, आप अगर इंस्टाग्राम में देखो.
ओके, तर मी मॅडमचा नंबर आणि इन्स्टा I D तुम्हाला डीएम करत आहे, स्क्रीनवर देत आहे. तर तुम्ही मॅडमच्या नंबरवर जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट करून जी तुम्हाला आता प्राइस सांगितली ना, त्याच प्राइसमध्ये तुम्हाला हे कलेक्शन बघायला भेटणार आहे. खूप सुंदर सुंदर असं युनिक कलेक्शन असणार आहे मॅडमकडे. जे सांगितले त्याच रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. अजून व्हरायटीचे कलर्स पॅटर्न्स बघायचे तर तुम्हाला मॅडमच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. वाव, हे तर एकदम भारी आहे. गळा बघा, शरारा.
शरारा.
हे लग्न, आता लग्न सराई आली, जशी की आता दिवाळी संपली, आता लग्न सराई आली. लग्न सराईमध्ये घालण्यासाठी तुम्हाला खूप भारी असं कलेक्शन आहे. पायजमा पण बघू शकता, असा पूर्ण घेरवाला आहे, मस्तपैकी असा भारी कलेक्शन आहे. पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेलं काम आहे.
टू थाउजेंड.
अच्छा, फक्त दोन हजार रुपये. वाव, दुपट्टा पण एकदम भारी आहे. आपल्या त्या मुली अं, मुलींना लग्न सराईमध्ये घालण्यासाठी, रिसेप्शनिस्टसाठी मस्तच कलेक्शन असणार. ए वन कलेक्शन आहे दोन हजारामध्ये.
और इसमें ये कलर भी मिल जाएगा.
अच्छा, ह्याच्यामध्ये हा कलर पण, अजून पण कलर्स भेटतील ना?
ये और ये दो कलर्स है इसमें.
अच्छा, दोन कलर. इसमें साइज कितना मिलेगा अपने को?
इसमें ये एल साइज है मेरे पास, Because हम लोग ने न्यूली लॉन्च किया है, सो लिमिटेड कलेक्शन है.
अच्छा, एल साइज है आपके पास. वाव, खूप भारी, एकदम मस्तच कलेक्शन, एकदम भारी. दोन हजाराच्या रेंज तुम्हाला बाहेर पण मार्केटमध्ये पण कुठे भेटणार नाही, मोठे मोठे शोरूममध्ये पण नाही भेटणार. तुम्हाला कमी किंमत होऊन जाईल. तुम्ही फक्त डीएम करा मॅडमच्या मोबाईल नंबरवर. मॅडमचा इन्स्टा पेज मी तुम्हाला देत आहे, इन्स्टा पेजवर फॉलो करा मॅडमला आणि डीएम करा तिथून. Thank you ma'am.
Thank you.